आपल्याकडे साऊथ कॉटनचे टॉप आहेत असे काही काही अडीचशे वाले आहेत. अडीचशे पासून सुरुवात आहे आपल्याकडे, अकराशे पर्यंत आहे. प्रत्येक गळ्याला वेगवेगळे डिझाईन आहे. असं स्पेशल आपल्याकडे पूर्ण ब्लॅक पण टॉप आलेला आहे.
हम्म.
हे बघा ब्लॅक
ब्लॅक का? हम्म. आणि याचे मीटर किती असते ते?
सव्वा दोन मीटरचा,
सव्वा दोन मीटर.
हे पाहिजे तसं वेअर करा.
हम्म. हे कितीला आहे?
हे साडेतीनशेला आहे.
साडेतीनशे.
हा, हे घेण्यावर आहे. दोन नंबर ते बारा नंबर, बारा वर्षापर्यंत मुलीला बसतो.
हम्म. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी आता तुळशीबागमध्ये मला हे इरकल टॉपचे शॉप पाहायला मिळालं. हे शॉप आहे ना विश्रामबागवाड्याच्या समोर आणि बँक ऑफ महाराष्ट्राच्या शेजारी, बँक ऑफ महाराष्ट्र लेन मध्ये हे शॉप आहे, भांबरे कलेक्शन. या कलेक्शन शॉप मध्ये तुम्हाला आहे ना इरकल टॉप, इरकल साऊथ कॉटनचे पाहायला मिळतात. अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे, भरपूर व्हरायटीज आहे. हा? आणि इथे दुपट्टा, मकर संक्रांतीचे जे नवीन नवीन कलेक्शन आलेले आहे, तर चला बघू त्यांच्याकडे कोणते कोणते कलेक्शन मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू.
बोला. नमस्कार. हे बघा आपल्याकडे साऊथ कॉटनचे टॉप आहेत असे काही काही अडीचशे वाले आहेत. अडीचशे पासून सुरुवात आहे आपल्याकडे, अकराशे पर्यंत आहेत आपल्याकडे.
अडीचशे रुपयापासून काय
अडीचशे पासून असे टॉप आहेत. हे सगळे टॉप अडीचशे वाले आहेत. त्यात भरपूर कलर वगैरे डिझाईन पॅटर्न सगळे आहेत. हे बघा अडीचशे मध्ये असं येईल. अडीचशे मध्ये तुम्हाला फक्त गळ्याला पट्टी येईल आणि असे बाया मेगा स्लीव्ह येतील. हे झाला अडीचशे रुपयाला टॉप. या टॉप मध्ये एवढे कलर आहेत. हे बघा हे भरपूर एवढे कलर आहेत सगळे. जसं की हा झाला, हे सगळे अडीचशे वाले.
ह्याच्यात कलर आहे का?
हो, हे सगळे अडीचशे वाले आहेत. हे जेवढं पण इकडं खाली लावलेले
एक दाखव ना, एक दोन कलर,
जेवढं पण खाली लावलेले सगळे अडीचशे वाले. सगळ्यांना गोल गळा आणि अशी पट्टी येईल,
थोडं स्लो घ्या. हो.
गोल गळा येईल, अशी पट्टी येईल
हम्म
आणि याला असं मेगा स्लीव्ह येतो.
हम्म
सगळ्यांना मेगा स्लीव्ह देतात. हे पाहिजे असेल तर तुम्ही लावा किंवा असंच वापरलं तरी चालेल. ह्याच्यावर तुम्ही शॉर्ट टॉप, ह्याच्यावर तुम्ही लेगिन्स, पटियाला, प्लाझो, जीन्स काही वेअर करू शकता.
हा
कारण की शॉर्ट टॉप पण नाही आणि लॉंग पण नाही. हे नी पर्यंत येतात, गुडघ्यापर्यंत येतात. याला पाहिजे तसं तुम्ही वेअर करू शकता काही खाली असेल तर.
येतं
आता झाला, आता आपण नवीन आणलेले ते अस्तरवाले.
हा सर्वाले.
हो, आता यामध्ये तुम्हाला अस्तरवाल्यामध्ये टॉपला काय येईल, गळ्याला असं डिझाईन येईल वेगवेगळे, प्रत्येक डिझाईन लावलेले आहे बघा, एवढे डिझाईन आहेत त्यात. प्रत्येक गळ्याला वेगवेगळे डिझाईन आहे. असं प्रत्येकाला गळ्याला पॅटर्न येईल.
हम्म पॅटर्न वेगळं का?
हो, पॅटर्न येईल याला, पॅटर्न वगैरे येतील त्याला. असं तुम्हाला विथ अस्तर पण येईल आतमध्ये.
अस्तर पण येईल आणि प्लस थ्री फोर स्लीव्ह देतील याला.
हम्म.
याला स्लीव्ह तुम्हाला पाहिजे असेल शॉर्ट लावायचं शॉर्ट लावा, लॉंग लावायचं लॉंग लावा, आपण थ्री फोर देतो.
हम्म.
आणि प्रत्येकाला खाली अशी बॉर्डर असेल, ही काठपदराची बॉर्डर या असं तशी याला बॉर्डर आहे.
ह्याची काय रेंज जाती?
हे दुपट्टा आणि टॉप आठशे पन्नासला जातो. हा, यामध्ये दुसरा प्रकार पण आहे, यामध्ये विदाऊट अस्तरवाला पण आहे.
आणि दुट हा
तुम्हाला अस्तर नको असेल तर विदाऊट अस्तरवाला हा दुपट्टा आणि टॉप सातशे पन्नासला जातो.
दाखवा ना एक दोन व्हरायटी.
हे कापड वगैरे सगळं सेमच असतं, फॅब्रिक सेमच आहे, फक्त काय याला अस्तर नाहीये. आणि याला पण तुम्हाला गळ्याला डिझाईन येईल, काठपदरासारखे बॉर्डर येईल याला काठपदरासारखी, आणि याला प्लस थ्री फोर स्लीव्ह येते. हे सेम लावायचं तुम्हाला जेवढं लावायचं तेवढं लावून घ्या, थ्री फोर स्लीव्ह येते. त्याच्यासोबत असं दुपट्टा पाहिजे दुपट्टा पण येईल.
हे इरकल कापड आहे ना?
हा, हे साऊथ कॉटन आहे, इरकल टॉप म्हणतो आपण याला.
साऊथ कॉटन.
हे साऊथ कॉटन आहे प्रॉपर.
सध्या तुमची एक रील व्हायरल झाली होती ह्याच्यामध्ये,
हो हो हो, रील व्हायरल झाले होते. आपण सगळे हे बघा, सगळे विनेक येतील यामध्ये. काही काहींना स्लीव्ज आहेत, काही काहींना नाही आहेत.
शॉर्ट टॉप.
जसं तुम्हाला वाटेल कम्फर्टेबल तसं घेऊन जावं.
हम्म.
स्लीव्ज वाला पाहिजे असेल स्लीव्ज वाला घ्या, विदाउट स्लीव्ज वाला पाहिजे विदाउट स्लीव्ज वाला घ्या.
हे शॉर्ट टॉप ना,
हे शॉर्ट टॉप
ह्याची काय रेंज पडते?
हे आपण तीनशेला एक आहे.
कलर दाखवा ना एक दोन.
कलर ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, हे बघा, हे बघा, यामध्ये प्रिंटेड पाहिजे प्रिंटेड आहे, यामध्ये आता कलर पाहिजे कलर आहे.
हे कलर, हे डिझाईन. रेंज काय म्हणली याची?
तीनशे रुपयाला आहे.
तीनशे रुपयाला.
हो, चला, हे ऑरेंज पण बघा, प्रत्येक म्हणजे डिझाईन बघा, पॅटर्न बघा.
हम्म
फक्त यामध्ये शॉर्ट टॉप मध्ये तुम्हाला वी नेक,
हम्म.
बाकी ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे एवढे कलर आहेत. हे बघा, हे लावलेले सगळे आहेत यामध्ये.
हे कलर का?
हा, यामध्ये अस्तरवाले आहेत, विदाऊट अस्तरवाले आहेत, ते सगळे कलर आहेत. दुपट्टा पाहिजे असेल सिंगल दुपट्टा पण मिळतो. दुपट्टा हा सव्वा दोन मीटरचा आहे. स्पेशल आपल्याकडे पूर्ण ब्लॅक पण टॉप आलेला आहे. हे बघा ब्लॅक.
ब्लॅक का? हम्म.
यामध्ये वाटलं तुम्हाला दुसरी डिझाईन पाहिजे तुम्ही सांगा, तशी डिझाईन पण मिळते. फक्त एक दोन दिवसा अगोदर ऑर्डर द्यायला लागते.
हम्म.
त्याला सेम अस्तर वगैरे सगळं येईल. त्याला पण तुम्हाला थ्री फोर स्लीव्ह देतील, गळ्याला डिझाईन येईल.
हम्म.
त्याला पाहिजे तेवढं तुम्ही लावून घेऊ शकता, स्लीव्ह जेवढं पाहिजे तेवढं. हे बघा अस्तर पण लावलेलं आहे याला. याला दुपट्टा टॉप आठशे पन्नासला आहे.
हे मकर संक्रांत स्पेशल. हे ब्लॅक कलर.
ब्लॅक कलर तुम्हाला पाहिजे असं मिळून जाईल.
हम्म.
चला हे बघा, हो रेड कलर, कॉन्ट्रास्ट असं घ्यायला लागतं त्याला.
हे रेड कलर का?
हम्म. मस्त.
असं तुम्हाला कॉन्ट्रास्ट होऊन जातो पाहिजे तसं. तुम्ही आत पण लावलेले आपण बघा तसं कॉन्ट्रास्ट वगैरे प्रत्येक
हो, इथं जा लावलेला आहे दुपट्टा. हम्म. हे असे दुपट्टे चांगले आहेत सर. दुपट्ट्याचा सांगा.
प्रॉपर काठपदराचा बनवलेला आहे तो. त्याला सेम काट येईल, जसा टॉपला काट आहे खाली तसं टॉप त्याला पण खाली काट येईल, बॉर्डरला याला काट येईल तसंच. हे सव्वा दोन मीटरचा आहे दुपट्टा. हा पण तीनशेला, हा पण साऊथ कॉटनच आहे.
हम्म. South cotton.
हो, साऊथ कॉटनच आहे. बघा एवढा मोठा.
हे कितीला बसतं
हे तीनशे रुपयाला दुपट्टा आहे.
दुपट्टा?
तीनशे रुपयाला एक दुपट्टा देतो आपण. हे
म्हणजे तुमच्याकडे टॉप मिळतोय, शॉर्ट टॉप मिळतोय.
सगळे म्हणजे शॉर्ट टॉप आहे, दुपट्टा आहे.
हा.
फक्त आपण आता सलवार पण चालू करणार आहे. सलवार पण आपल्याकडे सलवार पाहिजे असेल सलवार पण
हम्म. एक दोन दाखव ना दुपट्टेमध्ये. ठीक आहे,
दुपट्ट्यामध्ये पण दाखवतो तुम्हाला. दुपट्टा
एक कलर दाखव ना, एक दोन.
जरा सलवार दुपट्टाचा बघा,
आणि याचे मीटर किती असतं ते?
सव्वा दोन मीटरचा.
सव्वा दोन मीटर.
हे पाहिजे तसं वेअर करा.
हम्म हम्म मस्त.
स्मॉल साईज नाही तर एल साईज, मीडियम, लार्ज पासून सुरुवात आहे.
अरे एवढे कलर आहे दुपट्टेमध्ये.
तिकडे लावलेलं आहे तिकडे. हे जरा हळदी बिळदीसाठी तुम्हाला येल्लो वगैरे पाहिजे असेल तर हळदी बिळदीसाठी पण येल्लो वगैरे मिळेल.
हम्म.
प्रत्येकाला गळ्याला डिझाईन वेगवेगळे आहे, तुम्ही घ्याल तसं डिझाईन मिळेल. तुम्हाला कुठली आयडिया असेल, हा तुम्हाला आयडिया असेल, तुम्हाला यामध्ये दुसरा डिझाईन पाहिजे असेल तुम्ही घेऊन या डिझाईन, ती डिझाईन पण आपण शिवून देऊ.
असे का? हा, ह्याची रेंज काय?
हे फक्त टॉप घेतलात की साडेपाचशेला, दुपट्टा सोबत साडेआठशेला.
अजून एक दोन कलर दाखव ना. हे व्हाईट वाला दाखव ना.
अजून एक दोन कलर हे बघा, व्हाईट वाला बघा, दुपट्टा आणि टॉप आठशे पन्नास. हे जरा असा सर्व
तर बघा गर्दी किती आहे बघायला. हा, हे टॉप बघा, इरकल इरकल टॉप. एक दोन कलर. हा,
कलर हे जरा, हे पण जरा हे घ्या, चिंतामणी कलर
चिंतामणी कलर.
पाहिजे ते कलर मिळेल. आता आपल्याकडे दर आठवड्याला नवीन नवीन कलर येत राहतात. तुम्हाला अजून यामध्ये कलर बघाय पॅटर्न नवीन बघायचा असेल तर आमच्या इंस्टाग्रामच्या ह्याला आयडीला फॉलो करा.
फॉलो का?
तुम्हाला सगळे नवीन नवीन जे पण येतील ते सगळे नवीन दिसून जाईल.
ओके, हे कलेक्शन.
ऐश्वर्या कलेक्शन म्हणून आहे, ऐश्वर्या कलेक्शन म्हणून टाकलात तर तुम्हाला येऊन जाईल. याची पण सुरुवात आहे. याच्यामध्ये पण तीन चार रेंज आहेत. जसं की दोन दोन नंबर घेतला तीनशेला, किंवा अजून मोठे घेतले चारशेला, साडेतीनशेला, प्रत्येकाला वेगवेगळं म्हणजे हे आहे.
हे कलर का? हो, हे कितीला आहे?
हे साडेतीनशेला आहे.
साडेतीनशे.
हा, हे घेण्यावर आहे. दोन नंबर ते बारा नंबर, बारा वर्षापर्यंत मुलीला बसतो.
हम्म.
दोन वर्षापासून ते बारा वर्षाच्या मुलीपर्यंत बसतो.
कलर मिळते ना?
हो, कलर भरपूर आहे. त्यात गळ्याला डिझाईन म्हणजे याला पण असं आपण फ्रॉकला डिझाईन वगैरे केलेलं आहे. प्रत्येकाला डिझाईन वगैरे केलेलं आहे.
दाखवा बरं एक दोन.
हे बघा,
आणि हळू
प्रत्येकाला डिझाईन वगैरे केलेलं आहे. तसंच झालं आपला असा हा शॉर्ट टॉप. शॉर्ट टॉप मध्ये तुम्हाला सगळे प्रत्येकी वी नेक मिळेल.
काय बोला दादा, तुम्ही मटेरियल तर भरपूर दाखवलं, तुमच्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का?
हो, आमच्या शॉपचं नाव ऐश्वर्या कलेक्शन आहे.
हा
आमचा पत्ता आहे विश्रामबाग वाड्याच्या अपोजिट, महाराष्ट्र बँक जवळ.
हा आणि
महाराष्ट्र बँकेकडे आलं की कॉर्नरलाच आपलं पहिलं दुकान आहे.
आणि साती दिवस चालू असतं ना आपलं?
हो, आपल्याकडे सातही दिवस चालू असतं. तुम्ही कधी आला, सकाळी साडे दहा ते साडेआठ पर्यंत येऊन तुम्हाला कधी मिळून जाईल.
धन्यवाद. मंडळी, तुम्हाला हे कलेक्शन कसं वाटलं कमेंट करून सांगा. इंस्टाग्रामला व्हायरल यांचे ड्रेसेस आहे विश्रामबागवाडीच्या समोर आणि त्याच्या शेजारी बँक ऑफ महाराष्ट्र लेन म्हणून फेमस आहे हे इरकल टॉपचं. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.